मिटकरींनी राजकारण करू नये, देशपांडेंचं वक्तव्य. मृत्यूचं राजकारण करण्याचे देशपांडेंवर संस्कार, संदीप देशपांडेंवर मिटकरींचा हल्लाबोल. मिटकरींच्या गाडीवरील हल्ल्याप्रकरणी दोघे अटकेत, आरोपी पंकज साबळे, सौरभ भगत यांना अटक. मराठा आंदोलकांना मुंबई पोलिसांनी रोखलं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी देणार होते भेट. मराठा आरक्षणाबाबत उद्धव यांची भूमिका चूक, प्रकाश आंबेडकरांनी उद्धवना सुनावले. जपानच्या टोयोटा कंपनीची राज्यात वीस हजार कोटींची गुंतवणूक, राज्यात आठ हजार रोजगार निर्मिती होणार. पूजावर थेट आरोपी म्हणून कारवाई होऊ शकत नाही, पूजा खेडकरांच्या वकिलांचा न्यायालयात दावा. आरोपी दाऊदला सात दिवसांची पोलीस कोठडी, दाऊदकडून यशस्वीच्या हत्येची कबुली. मुंबईतील शिव उड्डाण पूल बुधवारी मध्यरात्रीपासून पाडणार, मुंबईकरांना वाहतूक कोंडीचा करावा लागणार सामना.